तर त्याच्यासाठी आपल्याला फ्रॅक्शनमध्ये त्यांनी सांगितलं आहे कॉर्न मिल, मैदा घ्यायचा आहे, व्हीट फ्लॉवर, नंतर गव्हाचा आपला कोंड, मिल्क पावडर, यीस्ट पावडर आणि वॅक्स पावडर, एवढं घेऊन या पद्धतीने आपल्याला मिक्सचर बनवायचं आहे. हे मिक्सचर झालं की या मिक्सचर मन वरती जी आपल्याला मधमाशीचं जे पोळं असतं त्या पोळ्यामध्ये जी आळी सांगितली सरांनी ती आळी आपल्याला त्या ठिकाणी सोडायची. ही आळी जेवढ्या दोन चार ज्या काही मिळतील आपल्याला या ठिकाणी सोडायच्या आहेत.
कवळी कवळी आहे.
या सोडल्यानंतर त्या ठिकाणी अंडी, आळी, कोश, पतंग ही जी त्यांची लाईफ सायकल आहे ही लाईफ सायकल पूर्ण होईल. ही लाईफ सायकल पूर्ण झाल्यानंतर त्याच्यातून जे पतंग बाहेर पडतील, पतंग झाल्यानंतर पतंग या दुसऱ्या डब्यामध्ये आपल्याला वरून आपलं उपरण्याचं फडकं असतं ना साधं, ते लावायचं आहे आणि खाली या पद्धतीने कागदाच्या घड्या करायच्या आहेत. त्याच्यानंतर साईडला कापूस घ्यायचा आहे. कापसामध्ये नव्वद भाग मध, दहा भाग दहा टक्के पाणी, असं मिक्सचर करून इथं चिटकवायचं ते आपल्याला दोन्ही तिन्ही साईडला, आणि साधा कागद पण या दोन्ही तिन्ही साईडला आपल्याला चिटकवायचा आहे. हे जे पतंग आहे त्याची जी पतंगाची लाईफ सायकल आहे बारा दिवस आणि एकवीस दिवस आहे. मादी जो आहे तो बारा दिवसाची लाईफ सायकल आहे, नराची एकवीस दिवस आहे. आणि शक्यतो मादी अंडे अंडे देते म्हणजे आपल्याला ते बारा दिवस ते महत्त्वाचे आहेत. बारा दिवसामध्ये या ठिकाणी तुम्हाला अंडे त्या ठिकाणी दिसतील. एकदा हे अंडे तयार झाले की अंडे एकदा हॅचिंग व्हायला म्हणजे उभायला लागले, अंड्यातून बारीक बारीक आळी बाहेर दिसायला लागली की पुन्हा आपल्याला त्या आळी याच्यात टाकायच्या आहेत. याच्यात टाकून त्या आळ्या आपल्याला वाढवायच्या आहेत. पुन्हा याच्यात अंडी, आळी, कोश, पतंग ही लाईफ सायकल याच्यात एक महिने का लाईफ सायकल आहे ना, Forty days, चाळीस दिवसाची लाईफ सायकल आहे.
Forty days.
चाळीस दिवसात त्या पूर्ण पूर्णपणे तयार होतील. एकदा पतंग नॉर्मल हे झालं, कोशावस्था तयार झाली की कोश ताबडतोब आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहेत. याच्यामध्ये याच्यात टाकून पुन्हा ते पतंग अवस्था तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला या आळ्या जास्तीत जास्त आपल्याला तयार करायच्या आहेत, जेवढ्या जास्त होतील तेवढ्या. या आळ्या झाल्यानंतर मग जी पुढची जी पद्धत आहे आपली, जे यांच्याकडे जे लिक्विड आहे याचं निमॅटोडचं, Beneficial निमॅटोडचं, हे थोडंसं आपल्याला दहा एम एलचं लिक्विड जे असतं ते घ्यायचं आहे.
A P N suspension.
एक पेट्री डिश घ्यायची आहे. ओके सर, घ्या.
कसं?
ही पेट्री डिश घ्यायची आहे, त्याच्यात ब्लॉटिंग पेपर टाकायचं आहे. ब्लॉटिंग पेपरवरती हे जे सोल्युशन आहे आपलं, हे सोल्युशन दहा एम एल किंवा अंदाजे तो भाग तेवढा भाग ओला होईल असं टाकायचं आहे. आपल्याकडे जर पेट्री डिश नसेल तर साधा आपला ट्रे पण घेतला, ट्रेमध्ये तो कागद टाकायचा आहे, कागद पूर्णपणे ओला होईल एवढ्या हिशोबाने टाकून एवढ्या याला साधारणतः वीस आळ्या, त्याच्यानुसार आपण जेवढा मोठा भाग घेणार आहेत त्या पद्धतीने आळ्या आपल्याला वाढवाव्या लागणार आहेत. त्या आळ्या त्या ठिकाणी सोडायच्या आहेत. साधारणतः चोवीस तासाच्या आत या आळ्या मरतात, याच्यातून मरून ह्या ती जी दिसते आत्ता या पद्धतीने त्या ठिकाणी होतील.
क्या?
त्याला ते कॅप्सूल म्हणतात. म्हणजे जे मधले जे निमॅटोड ते निमॅटोड त्या आळीच्या शरीरामध्ये एंट्री झालेले आहेत आणि ती आळी त्या ठिकाणी आता मेलेली. ही झाली आपली कॅप्सूल तयार. या अशा कॅप्सूल गोळा करून कमीत कमी दहा हजार ना ten thousand one hectare one hectare किंवा वन एकर
हाँ, ten thousand. हाँ, one acre. वन एकड़ में टेन थाउजेंड.
एका एकरसाठी अशा दहा हजार आळ्या आपण शेणखतामध्ये मिक्स करून आपण त्या ठिकाणी शेतामध्ये वापरू शकतो. आणि याच्यापासून पुन्हा जर आपल्याला मदर कल्चर बनवायचं असेल, हे असं कल्चर जर बनवायचं असेल तर त्या आळ्या थोड्याशा घ्यायच्या आहेत. एका पेट्री डिशमध्ये जो बहिर्वक्र भिंग आहे तो भंग भिंग ठेवायचा आहे, त्याच्यावर त्या ब्लॉटिंग पेपर टाकायचा आहे, त्याच्यावरती ह्या आळ्या अशा गोलाकार ठेवायच्या आहेत, जेवढ्या जास्त बसतील तेवढ्या ठेवायच्या आहेत आणि तो ओला करायचा आहे. साधारणतः तुमचं एका दिवसात जेवढं पाणी निघेल, असं जेवढं लिक्विड त्याचं साईडला निघेल ते लिक्विड काढून घ्यायचं, पुन्हा नॉर्मल पाणी टाकायचं, पुन्हा दुसऱ्या दिवशी ते लिक्विड काढायचं, पुन्हा तिसऱ्या दिवशी लिक्विड काढायचं, असं तीन दिवस आपण याचा अर्क काढू शकतो. हा जो अर्क तयार होईल आपला, हा अर्क आपण या ठिकाणी असा घेऊ शकतो. म्हणजे हे पुन्हा जे झालं आपलं हे मदर कल्चर तयार झालेलं आहे. याच्यापासून पुन्हा जे आपल्याला पुढच्या वेळेस बनवायचं आहे त्या टायमाला आपण हे वापरू शकतो आणि मदर कल्चर म्हणून पण वापरू शकतो. आणि हे जर फवारायचं असेल तर साधारणतः एक लिटर हे लिक्विड, त्याच्यामध्ये शंभर एम एल ग्लिसरीन टाकायचं आहे आणि शंभर लिटर पाणी, या पद्धतीने शेतात आपण फवारू शकतो. जे आपले रस शोषणारे किडे जे आहेत, मावा, तुडतुडे, फुलकिडे किंवा जेवढ्या टाईपच्या बोंडाळ्या आहेत, अमेरिकन बोंडाळी झाली, गुलाबी बोंडाळी झाली, ठिपक्याची बोंडाळी झाली किंवा पानं खाणाऱ्या जेवढ्या आपल्याकडे किडी आहेत, हां आळ्या आहेत, त्यांचा याच्याने आपल्याला नायनाट होऊ शकतो. आणि लाईफ सायकल अशी आहे, हे त्यांच्या फवारल्यानंतर हे निमॅटोड त्यांच्या शरीरात जातील पुन्हा, त्या ज्या टायमाला खाली पडतील त्यांच्यात पण ते निमॅटोड पुन्हा उतरलेले असतील अजून, आणि ते जेव्हा शेतात जातील तेव्हा हे निमॅटोडचं मल्टिप्लिकेशन होत जातं अशा पद्धतीने.
हे नुसतं फवारणीतनं.
जावं लागेल.
हाँ, इಪ್ಪತ್ತು.
दोन चार पाणी
चार दिवसात.
ये कितना दिन रह सकता है?